मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून कर्जत शहरातील सर्व नागरिकांना एक आव्हान करतो आहे. आज आपण पाहिलं असेल, महावितरणच्या लढ्यामध्ये सुद्धा कर्जतच्या खेडोपाड्यातली, शहरातली सर्व लोक सहभागी झालेले. एक चांगल्या प्रकारचा दबावगट तयार करून आपण गेल्या अनेक वर्ष प्रलंबित असलेल्या समस्या त्याला आपण मार्ग लावला, मार्गी लावल्या त्या समस्या. त्याच प्रकारे कर्जत शहरातले सुद्धा अनेक प्रश्न, म्हणजे 92 नंतर ही नगर परिषद स्थापन झाल्यानंतर अनेक अशा कायदेशीर आणि तांत्रिक गोष्टी होत्या ज्या पहिल्यांदा कर्जत शहर बचाव समितीने पुढे आणलेल्या आहेत, का ज्या संदर्भातला कायदेशीर अभ्याससुद्धा कर्जत नगर परिषदेला नव्हता. तर आपल्याला जर ह्या समस्या सोडवायच्या असतील, वारंवार आंदोलनं, निवेदनं देऊन नागरिकांचा टाईम खर्च करण्यापेक्षा या आंदोलनाच्या माध्यमातूनच तुमचे आमचे प्रश्न सुटणार आहेत. तर आता नागरिकांनी बघ्याची भूमिका घेऊ नये. या आंदोलनामध्ये जास्तीत जास्त स्त्री, पुरुष, महिला असतील, विद्यार्थी असतील, सर्वांनी सहभागी व्हायचं आहे, कारण ह्या प्रश्न या आंदोलनाच्या माध्यमातून नक्कीच संपतील अशी आम्हाला आशा आहे. तर पुन्हा एकदा आपल्याला आवाहन करतो का आपण सर्वांनी सहभागी व्हावे.
आपलं कर्जत न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.